कशाचं रामायण आणि कशाचं कीर्तन आले. फलारी पकडणारी माणसं आम्ही, कबुतर देखील ठेवले नाही. हो, जाळी तुटू तुटू गेले पण माशा धरल्याशिवाय राहणार नाही. अशा माणसाचा उद्धार करणारे मारोतराव महाराज, मोतीराम महाराज, हो, या परभणी जिल्ह्यानं दिले.
होय. होय होय.
आणि इथंही रावण जरी असेल डुप्लिकेट का होईना महाराज तयार कराले. लक्षात घ्यायसारख्या गोष्टी. महाराज तयार करायचा पण कसा डुप्लिकेट करायचा, फसवा फसवी करणारा. हो, ब्रह्मचारी दाखवायचं आणि कर्मचारी व्हायचं, असा धंदा शिकवायले रावण. रावणाच्या संगतीत लागले चांगलं होणार आहे का? आणि म्हणून काळनेमीला रावण सांगू लागलेला आहे, काही कर, कसंही कर, फक्त दिवस निभाग पर्यंत हनुमंताला गोवायचं किंवा मारायचं एवढं कर.
मी तुझ सांगो कपट गते, तव तू केवळ कपट मूर्ती, ते ते माझी काय युक्ती सर्वता मारोते मारावा.
हो, छळण कर बाबा. ते गपच बसलं काय नाही, मी काही बोलणं गेलं गुरुजी. हो, गप बसल्यानंतर हे रावण गप बसलं नाही. अहो, मी तुला कपट शिकवायला तू काही कमी आहेस का? हो, कपट माझ्यापेक्षा दुप्पट तुला नाही, दहा पट ज्यादा जमतय, एवढंच कर, मारुतीला जाग्यावरच.
मरण पावल्या हनुमंत सौमित्र मरेल त्वरित, मरण पावेल रघुनाथ दोघा मृत्य त्याचे ने.
ऐक, काय सूत्रपाठ आहे. आणि कपटी माणसाला बाबूरावजी सूत्रपाठच असते तो. लय माणसं खराब. रावण बरा वाटतं मला कधी कधी. नारायण महाराज कधी कधी मला रावण समज. हो सानप सर, आमचे वाचक आहेत, सूचक आहेत बरं. हो, प्र सूचक आहेत खरे, पण आम्ही जोडी लावण्यामुळे जोडी फोडल्या त्या.
खरे सूचक आहे ते. तुम्ही जोड्या फोडल्या.
नाही नाही, त्यालाही सांगायला लावू. अहो काय यायला परवडावं लागेल ना गाडीत येणार आहे. उगा दोन चार सांगितले निघायला जमतंय का? होय मामा, लोक म्हणले वाया पैसे घेत नाहीत.
होय.
होय, आम्हाला नोकरी आहेत, पैसे घेत, पण शिक्यावर दुधानं ठेवलं काय आणि भाकरी ठेवले काय? शिक्याला वजन तेवढंच ना, आम्हाला दिले काय आणि गाडीला दिले काय? म्हणून या लोकाला ज्याला नाही त्याला द्यायचा माय बाप हो उपकार काय का फकीराला दान करणार आहो का? आमच्या रामायण सूचक वाचकाला पैसे द्यायचा, आमच्यासारख्याला अजिबात देऊ नका, आम्ही तुम्हाला मागणार बी नाही. हो, लक्षात घ्यायचा, रावण कपटी तसंच आहे. हो, काही कर
मरण पावल्या रघुनंदन कैसेनी वाचेल विभीषण सुग्रीवई सांडेल प्राण अर्ध क्षण न लागता.
सासरी माझ्या. ऐक, काळनेमी एवढाच कर बापा, फक्त हनुमंताला मार.
होय.
ते म्हणला काय होईल एकट्याला मारले ना. अरे एकटा हनुमंत जर गेला तर काय गडबड करायची गरज नाही, आपण पळूत पुन्हा.
नळ निळा. होय.
ओ काय लक्षात घे म्हणले, एक हनुमान मारल्यानं काळनेमी मध्येच बोललं काय होईल एकट्यानं. अरे तुला माहिती नाही, एकदा जर असणारा हनुमान मेला की लक्ष्मण वाचत लक्ष्मण नाही, मग राम राहत नाही, सुग्रीव राजा वाचत नाही, बिभीषण शरणागत राहत नाही. आणि एवढे गेले
नळ नीळ जांबवंत जुत्पती मरतील समस्त एवढा साधेला कार्यार्थ जरी हनुमंत मारिला.
एक मारल्यास दुसऱ्या अध्यामध्ये वया येऊन गेल्या. हो राम म्हणजे कोण आहे, पण पाच एका ठिकाणी होत म्हणले गेले. चैतन्य विग्रही म्हणलं की राम, आत्मप्रबोध म्हणलं की लक्ष्मण, भावार्थ म्हणलं की भरत, आणि निज निर्धार म्हणलं की शत्रुघ्न, आणि विवेक म्हणलं की हनुमान. हनुमान विवेक जर मारला, एक विवेक जर गेला, माणसाचा विवेक जर गेला तर सर्वच वाचत नाहीत. काय वाचून फायदा नाही, वाचतच नाही. अ नळ राहत नाही, नीळ राहत नाही, जामवंत राहत नाही, कोणीच राहत नाही. एवढं कार्य करता
म्हणून धरिले दोन्ही चरण देन अर्ध राज्य जान चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण स्वयं व्हावे.
लालचे ए काळनेमी एवढंच कर बापा. काळनेमी एक शब्दही बोलत नाही. बोलणं गेलं माणूस मौन धारण केलं की त्याच्या मनात असणारं कोलवायलासाठी हो टेबला खालून हो द्यावंच लागतं तर वरलं काम. एखादी अधिकारी काम करणं गेलं ना, हो माणूस म्हणते तुला काही ते खालून. रावण म्हणला हे बोलत नाही ना, मग याला लालची लावलं पाहिजे, याला मोहात पाडलं पाहिजे, अर्ध राज्य देतो बघ, एवढं काम कर.
मग ग्लानी भाकी बहुता पडे चरणावरी मागुता मज होतसे प्राणांतावस्था जीवदाता तू होय.
जीवदाता तू आहेस, समुद्राच्या पलीकड नेणारी नाव तू आहेस, आमच्या कुळाचं भूषण तू होणार आहेस. काळ नेहमी बोलत नाही, रावण बोलल्याशिवाय राहत नाही. पायावर लोळाले, लोटांगण घालत
ऐसे ऐकताची उत्तर दचकला राक्षस वीर हृदय कोंचिला दुदर कपट प्रकार भला न है.
राक्षस जरी असला काळ नेहमी महाराज होऊन बसलो होतं ते, आणि त्याला माहिती आहे. आम्ही ते धसकलं ना, अर्ध राज्य तुला येतो. ते भांबावलं ना, हो, त्या लालची पडलं नाही, मोहात पडलं नाही, मनात विचार कराले, हो हे म्हणाले, पण कपट केल्यास महागाई
कपट करिता हिरण्य कशपो खंड विखंड केले वपू ते ते आमचा कोण प्रतापो रुद्र रूपा जिंकावया.
हा सर्व पुराण पाठ आहे त्या काळनेमीला देखील, पण कपटाची मूर्ती म्हणते रावण त्याला. हे म्हणला कपट पहिलेही केले हो, हो प्रल्हादाच्या विरोधात बापानच कपट केलं, मारायचा प्रकार केला, पण खांबातून असणारं नरसिंह आलं, वपू म्हणजे पोट, दारा धरलं आणि त्याचं पोट
कपट साधिले अमरेंद्रे भगी व्यापिले शरीरे कपट साधिले चंद्रेशे रोगे थोर व्यापिला.
त्या इंद्रानं कपट केला अहिल्या बरोबर गौतमाच्या पत्नी. हो, त्याला सतीसारखी पत्नी असताना कसे ती तेहतीस कोटी देवाचे राजा झाला म्हण. मला कधी कधी खरं ताकदच नाही आपल्यात, आणि या राजाईला खरं तर चौकात उभा टाकून फटके मारायला पाहिजे, उलटा टांगून जो मिरच्याचा धूर द्यायला पाहिजे. राजा झाला आणि कपट तुम्ही.
खर्च खर्च करा की आपोआप होते.
हो, बाया उभा असणारा कशाला असणारा गेला तो आहिले का? हो, इंद्रा पडले भग, चंद्र झाला काळा, चंद्र देखील देव म्हणतो.
नारद चुकला चाळा भजनाचा
हो, चंद्र देखील विचार, गुरुपत्नी त्याला रोहिणी सारखी पत्नी असणार कशाला लालची केली? कोण म्हणाले काय नेहमी कोण आहे तो राक्षस आहे, आणि त्याचा असणाऱ्या पायावर कोण लोळाले? रावण. हे विचार करा, कपट
खाऊन जेवून घर घेणे ऐसे मांडिले सहस्रार्जुने सांडून हस्तपाद छेदने शेकी प्राणे निवाला.
सर्व इतिहास आठवला. हजार सहस्र अर्जुन हो गेलं ना त्या ऋषीचं काय चुकलं जमादग्न्याचं काय चुकलं हो रेणुका मात्याचं? राजाचं सैन्य आलंय, हेला पोटभर जीव घालावं, लय जीव घालू नका, महाराजा घराला नेऊ नका. असले असणारे ओ सहस्र अर्जुनासारखं आहे. ओ ओ मामा, कुणा कधी कधी माझा राग येतोय लोकाला, पण सत्य बोलतो मी. ओ कुणावर विश्वास ठेवा मला सांगा बरं. काय केलं? जीव घातलं, कामधेनू आणली, ओ पंक्ती वाढल्या. ते म्हणलं बाबा आपले होऊन बी हे भारी दिसायले, दुर्बी कुठं निघाला नाही, काही नाही. ताट तर सोन्याचे, वाटे असणाऱ्या मध्ये चांदीच्या, चांदीच्या पाटावर सोन्याच्या ताटामध्ये पाची पकवान दाबून खाले. हो, पोटभर हाणले. आणि हे न एकानं म्हणलं कस काय केलंय? एक म्हणला काम धेनू आहे त्याच्याकडं हो, म्हणून महाराज आहे जीव घातलं तुम्हाला. ते म्हणे आपण काम घेऊनच घेऊन जाऊ. अ मारामारी केली आणि मग परशुरामानं याचे हात तोडून मारलं.
एने रावण जान सांडोनिया राज चिन्ह भीक मागो गेला पण सीते कौरांना देई माते
या रावणानं मनातच म्हणाला, हिंमत आहे का सत्य पुढे शहाणपण चालत नाही हो. त्यानं म्हणलं तर पुरं पश्चिम दिशेला सूर्य निघतो. हो नाही नाही, बैल दूध देतो नाही, पायलीभर देतो म्हणावं लागते. काय करते, काही चालत नाही सत्य पुढे. हो गप आहे, पण मनात विचार कराले, हे कपट करा म्हणाले आणि कपट प्रकार भला नव्हे.
भला नव्हे.
चौदा चौकड्याचा राजा, ज्याला ऐंशी हजार बायका, सव्वा एक लाख मुलं, सव्वा लाख नातू होते म्हण माय, पण तीन पदरी घेतलं हो. एवढ्या बायका असताना काही गरज होती का? आणि त्यानं जर असं केलं नसतं तर आपलं रामायण चाललं असतं का? अहो त्याने आपल्या हिताचंच केलं. ओ हातात घेतलं ते अरुण चौधरी, भिक्षा घाल माय
माता मने दियेसे भोगो पाहे तेसी कपटे मिळविले धुळेसे सपुत्र सैन्येसे मारविले.
भोगो पाय. या विचार करताय काय मी, पुढे रावण उभा आहे, हे खाली मान घालून बसलंय महाराज आहे. ओ काळणी मी हे म्हणतय, ह्यानं भीक मागाय गेलं, जिला माय म्हणलं ओ तिलाच गुगू पाहिले.
होय.
मुलं बी गेले, सैनिक गेले, भाऊ बी गेले, चुरड वाजला.
इतरांची गती कायसी कपटे नाडिले देवांशी ईश्वरत्व सांडोनी मानसी स्वयं भिकेसी लागला.
तुका म्हणे ऐशी थोराची गती इतराची फजिती कोण नेनो. काय सांगाव माय. हो बळीराजा खा प्या मजा करा असे म्हणणारे बळीराजा उदार राजा होते.
होय.
दानमध्ये माझ्या बळीचा हात कोणी धरू शकत नाही आणि बळीला कोणी फसविल्याशिवाय राहत नाही. जाहीरनामात म्हणतात, हो पाव देऊ जाहीरनाम्यामध्ये निवडून यायचं तोर हे रस्ता असं डांबरीकरण करू. हो कुठे गेले आश्वासन? घेतलं असेल ना गावानं आश्वासन निवडून देताना. मग आता विचारा त्याला, अरे गाडीत होता तरी आमच्या कंबरटे गेले, गिरी कसं होत असेल दुसऱ्या ह्याच्यामध्ये. हो आणि म्हणून राजा असला तरी असणार बरोबर वागत नाहीत. हो आणि म्हणून काय मी विचार करू लागलेला आहे.
आपण होवोनिया रंक बळीशी मागू लागला भीक तेने द्वारपाळ केला देख. पुराणे असंख्य बोलते.
विचार काल नेहमी करू लागलेला आहे. देव देव विष्णुदेव बळीराजाच्या दारात. बळीराजा म्हणजे शेतकरी, उदार आहे ते. शेतकऱ्यासारखं कोणी उदार नाही माय. हो, शेतकऱ्याच्या घरात अजून बी जा, आरोळी देऊन म्हणते अगं चहा कर. हो, कपातून बशी. आता बशी कुठे गेल्या की कपाच अडकून ठेवायचे. हो, कपाच राहिले, कपातून बशीत चहा येत आहे. आमच्या इकडे या. हो, ते खिडकीतून बघताय. हम्म कट. आता तर असं चहा करत्याल आमच्या बायका. हो, सर्व पाहुण्याला आल्यानंतर हो एकच एकच कप न्यायचा त्या प्रत्येक पाहुण्या, फक्त त्यानं जीभ बुडवायची.
घरला न्यायचं राहिलं नाही, बाहेरले बाहेर चहा पाजायचा.
हो, ते दुसऱ्यानं जीभ बुडवायची. काय रोग आला या लोकायला. घाला ना चार माणसं घालू शकत नाही. पाचवा वाढला ताटल्या खात्याला. हो, त्या विष्णुदेव बी तसाच फसविलं त्यानं बळीराजाला. देवानं देखील पा मागायला गेला भीक बळीराजाच्या. तीन पाऊंड भीक मागितलं. काय केलं मग?
या लागी कपटाची वार्ता भली नव्हे गा सर्वथा.
मनातच
कपट करिता कपिनाता स्वघातासी करावे.
मनातच बोलायला ते कपट बरं नाही का, भिकारी विष्णुदेवाला व्हावं लागलंय कपट केल्यामुळं. आणि दारवंटा सांभाळावं लागलाय. मग आपलं काय, मी जर हनुमंताला कपट करायला गेलो ओ की तिकडीच मेलो. सोड
श्रीरामाचे निज भक्त त्यासी कोणी कपट करीत ते स्वयंची मरण पावत नरक भोगीत अनिवार.
सांगू लागलेले जो कपट करी विष्णुदासा, विष्णुदासाला महाराजाला कपट कायला गुन्हा असणार त्याचा जीव आहो जीव नाही, शरीर वाचना शब्द वापरला. मग शरीर निर्जीव होते, जीव ओ जीवाला मरण नाही. एक एक शब्द आमच्या नादात गावबा महाराजांना सुना ओ येऊजून बोललेले आहेत. ऐका
हनुमान श्रीरामाचा किंकर श्रीराम भजन याचे तत्पर त्यासे कपट करी जो नर त्याचे शरीर वाचना.
त्याचे वाच काल नेहमी विचार करतो राम भक्त हनुमान, त्याला जर कपट केलं त्याला नाही कुणालाही राम भक्ताला कपट कोणी करील त्याच शरीर वाचना, जीवाला मरण नाही ना. येऊजून शब्द आहे का नाही? ओ ते मेल्याशिवाय राहत नाही.
ऐसे जाणतो मी आपण
मला माहिती आहे.
स्वयं सांगत रावण कपिसी जे विघ्न करण ते मदची मरण ओढवले.
रावण म्हणाले हनुमंताला मार, पण हनुमंताला मारणं जमत नाही, हनुमंताला कपट जमत नाही, हनुमंता पुढे माया जमत नाही, आणि मी मेल्याशिवाय राहत नाही. काळनेमी विचार,
पाया पडोनी रावणे अर्ध राज्य देईन म्हणे मजनी मालिया प्राणे राज्य कोणे भोगावे.
किती मोठा विचार आहे गुरुजी, फार मोठा विचार आहे.
होय
ओ अंतकाळीचा विचार आहे. काय म्हणू लागले विचार करा तुम्ही. ओ ओ राजे अर्ध देतो म्हणायले खरे, पण राजे कोण भोगायचं? जिवंत राहिले सच की. आता हे माणसं जे भ्रष्टाचार करायले, हे करायले, ओ कुठवर राहणार हे एका दिवशी मरणार आहेत आणि मागलं कोण खाणार आहे ह्याचा विचार नाही.
जाणार आहे. कोल कोले कुत्रे
म्हणून मला कधी कधी वाटतंय रावण बरा होता मामा, रावण बरा होता. हो रावण बरा होता आणि लोकच त्याला पाठिंबा देते. तो सत्याची माय वनवासाला, ओ लबाडाची माय पेढे खाली माय, असं जग झाले. वाटाणे खाली लबाडाची माय, सत्याच वनवासाला गेलं. जे खरंच काम करताय, देशाची खरीच काळजी आहे, त्याला निवडून देताना देखील त्याच्या खासदाराला पैसे वाटावं लागले. नारायणराव, सत्याची दुनिया नाही. ऐका म्हणाले काळणी, मी अर्धा राज्य देतो म्हणाले, पण मी तिकडे मेल्यास. हो
आता वचतारा होयेथ तरी रावणाची करील घात तया परिस हनुमंत होयावा ते हित काहे.
मरण अटळ. हा, किती मोठा विचार आहे माझा काळनेमीचा. मरण अटळ आहे, कोणी जिथं जिवंत राहिला आलं नाही. ओ मोठे मोठे गेले, देव गेले, दानव गेले, कोणी अवतार संपले इथं. काळनेमीचा विचार आहे का माय?
येथे उरो नाही आले अवतार.
होय हो, कोणी राहिलं नाही. काळनेमीचा विचार आहे का गडे माय बाप? हो, मी तुमच्या लेकरासारखा तळतळीनं सांगतो. मी काळनेमी काय म्हणाले, मी मेल्यास कोण? हो, आपण कशासाठी कमवालो? बाप दुधात पाणी घालू घालू इकून कमवाले तो, आणि पोरं पुन्हा पाणी टाकू टाकू प्याले. कसं डोक्यात हाणून घ्यावं का काय करावं?
हनुमान सबाया रघुनाथ श्रीराम प्रेमे सदा डुलत होता त्याचे निहाते घात कृत कार्यार्थ मी झालो.
ओ कुठं मरायचं शिकवायले.
उग सुनायच्या लाता खात, नातवाचे असणारे लाता खात, पोरायचं काही बोलणं केलं देव देव केलेलं बरं नाही का? हो घरी म्हणलं ना गप बसा, तुम्हाला काही कळत नाही, गप बसा. झालं ना हो. पहिलं मायबापानं म्हणले, लग्न झाल्या बायको म्हणाली आणि म्हातार झाल्या पोरं म्हणाले, कव्वा याला बोलायला चान्स मिळणार आहे. तरी मंदिराकडे लोक हो घरीच मराले, कशाचं ठीक ओटा. अरे विचार करू लागला ऐका,
आईसे विचारोनी मनी मान देत रावण वचनी तुझी आज्ञा उल्लंघनी सामर्थ्य जनी असना.
त्याला वाटलं नाही म्हणता येत नाही सत्ता. रावण आपल्याला मारल्याशिवाय राहत नाही, नाही होय म्हणल्यास. आणि विचार केला, रावणाच्या हातानं मरण्यापेक्षा हनुमंताच्या जर हातानं मला मरण आलं तर किती आनंद होईल. तयार झाला गडे संसारावर.
ऐसा कोण आहे थोर जो उल्लंघू शके तुझे उत्तर वेगे करुणी नमस्कार निशाचर उसळला.
गावा महाराज सत्य लोकाला म्हणतात. काळनेमीनं हात जोडले रावणाकड, महाराज राज्य साहेब तुमचे शब्द कोण मोडतेल हो, आता जातो मारणे.
पर्वता पावे दव मारुती तवा पण गेला शीघ्रगती माया केली अति निगुती तेही निश्चिती परिसावे.
लक्षात घ्या, हनुमंत पावताना कोण अगोदर निघालत मामा? हो हनुमान अगोदर निघालत का नाही? मग काळनेमी कसं काय केलं मग? सत्य पसरायला वेळ लागतो. हो सत्यानं वागायला वेळ लागतंय, चांगली गोष्ट पसरायला वेळ लागती, वाईट गोष्टी आयो दौंडी द्यायची गरज नाही, वाईट काम करायला वेळ लागत नाही. काय लागतंय माणसाला? एक काठी घातली मरतंय मा, वेळ आहे का त्याला? पण ते जीवन जगण्यासाठी म्हणून हनुमंताची उडी उंच गेली होती. काय नेहमी अगोदर गेलं, कसं गेलं ऐका.
पुंडलिका वरदर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरे.